आम्ही अनेक पूजा करतो, अर्चा करतो, उपाय करतो, पण तरी आमच्या जीवनात अनेक प्रश्न आहेत ते सुटत नाही, अनेक समस्या आहेत त्या सुटत नाही. आम्ही अनेक दवाखाने केले, त्यासाठी आमची जी संतानप्राप्ती आहे ती होत नाही, किंवा मुलं आहे ते चिडचिड करतात, ऐकत नाही. मुलांचं लग्नाचं वय झालं पण तरी विवाहाच्या योग्य वर आम्हाला भेटत नाही. यासोबत आर्थिक समस्या खूप आहे. पती पती जो आहे तो व्यसनाधीन झाले आहे, पतीला काही बाहेरची सवय आहे ती लागली आहे. मग या सर्व समस्यातून आपल्याला जर सुटका हवी असेल तर मी तुम्हाला अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय जर आपण या श्रावणामध्ये गुरुवारी केला तर निश्चित आपल्या कोणत्याही समस्या असू द्या त्या सुटणार आहे. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, जीवन म्हणल्यानंतर अनेक समस्या, अनेक प्रश्न येत असतात, पण या जीवनातील ज्या समस्या आहेत त्या सुटण्यासाठी आपण जर काही आध्यात्मिक उपाय आहे ते जर केले किंवा आध्यात्मिक सेवा केल्या तर निश्चित आपल्या जीवनाला योग्य दिशा मिळत असते आणि जो त्रास आहे किंवा ज्या समस्या आहे त्या हळूहळू कमी होत असतात. मग उपाय काय करायचे ते बघू. तर सकाळी गुरुवारी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. आता ही जी सेवा आहे ही जर आपण श्रावणातल्या गुरुवारी केली अतिशय उत्तम. मग सेवा कधी करायची तर सेवा आपल्याला तीन दिवसाची करायची आहे, म्हणजे मंगळवार, बुधवार आणि गुरुवार तीन दिवसाची सेवा करायची आहे. मग आपल्याला मंगळ मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे. मंगळवारी सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करताना आपल्यामध्ये त्यात थोडंसं आपल्याला हळद टाकायची आहे आणि हळदीच्या पाण्याने स्नान करायचं आहे. याने सुद्धा आपला जो गुरुग्रह आहे तो मजबूत होतो. यासोबत थोडंसं गंगाजल असेल, गंगाजल तुम्ही टाकू शकता, थोडासा कापूर असेल तो सुद्धा टाकू शकता, त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. याने सुद्धा आपल्या आजूबाजूला जे निगेटिव्ह एनर्जी आहे, शरीरात आपल्या डोक्यामध्ये सतत वाईट विचार येतात, सतत आपल्याला वाईट वाटतं, या ज्या समस्या आहेत त्या पण दूर होतात. मग त्यामुळे तुम्हाला न जे सांगितलं त्या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि स्नान करायचं आहे. मंगळवार, बुधवार आणि गुरुवार तीन दिवस सेवा करायची आहे. सेवा अतिशय प्रभावी आहे. अगदी नियमाने केली तर कोणतीही इच्छा असू द्या, जी गोष्ट नशिबात नाही ते सुद्धा स्वामी महाराज तुम्हाला देणार आहेत. मग सेवा कोणती तर आपल्याला तीन दिवसीय न चुकता या श्रावण महिन्यामध्ये तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. मग तारक मंत्राचं अनुष्ठान म्हणजे खूप काही आहे का? नाही. अनुष्ठान म्हणल्यानंतर प्रत्येकांना भीती वाटते की नाही, स्वामी समर्थ महाराजांची सेवा आहे. सेवा म्हटल्यानंतर अनेकांना प्रश्न पडतात की सेवा आहे, खूप त्रास होईल किंवा वेळ लागेल किंवा अनेक नियम आहेत, मग आम्ही करत नाही. तर नाही मंडळी, असं काही नसतं. पण आपल्या अनेक समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कराव्याच लागतात. मग आपल्याला मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. आता सर्वप्रथम मी आधी नियम सांगणार आहेत आणि त्यानंतर पूजा कशी करायची ते सांगणार आहे. बघा, नियम पहिला की आपण ही जी सेवा करणार आहात तिचा स्पेसिफिक जो आहे तो ठरलेला असावा. तुम्ही मंगळवारी जर सकाळी सात वाजता जे अनुष्ठान आहे ते केलं तर तुम्हाला बुधवारी सुद्धा सात वाजताच करायचं आणि गुरुवारी सुद्धा सात वाजता करायचं. अगदी तुम्ही मंगळवारी संध्याकाळी सात वाजता केलं तर बुधवारी सुद्धा संध्याकाळी सातला आणि गुरुवारी सुद्धा संध्याकाळी सातला करायचं. हा पहिला नियम. दुसरा नियम, चुकूनही कुणाच्या घरी हात जोडून सांगते, पर अन्न घेऊ नका. तुम्ही अगदी अटेने ताटेने सेवा करायची, अगदी मांसाहार बंद करायचा, जे तामसी अन्न आहेत, लसूण कांदा ते बंद करायचा आणि कुणाच्या तरी घरी जाऊन काहीतरी खायचं. केली जी तुम्ही सेवा केली ती सेवा त्यांना लाभत असते. मग त्यामुळे चुकूनही कुणाच्या घरी पर अन्न घेऊ नका. शक्यतो हात जोडून सांगते, पर अन्न घेणं बंदच करा. सगळ्यांचेच विचार किंवा सगळेच व्यक्ती आपल्यासाठी चांगले असतात असं नाही. अनेक व्यक्ती आपल्याला उशिरा कळतात, मग त्यासाठी कुणाच्या घरी पर अन्न जे आहे ते शक्यतो टाळाच. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी चुकूनही नॉनव्हेज, मद्यपान चुकूनही करू नका. ही सेवा पुरुष, स्त्री, मुलगा, मुलगी, सासू, सासरे, आई, वडील सर्व करू शकतात. आपल्या मुलासाठी, आपल्या मुलीसाठी, आपल्या नातवासाठी, आपल्या नातीसाठी, सुनेसाठी, आपल्या सासूसाठी, सासऱ्यासाठी ही सेवा कोणीही करू शकतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूजन कसं करायचं, तर तुम्हाला जेव्हा वेळ शक्य असेल, तुम्ही वर्किंग असाल तुम्ही संध्याकाळी करू शकता, शक्य असेल तुम्ही सकाळी करू शकता. अगदी ब्रह्ममुहूर्तापासून याचं जे वेळ आहे, शुभ वेळ आहे, तेव्हापासून तुम्ही अगदी संध्याकाळी रात्री अकरा, साडे अकरा, बारापर्यंत ही सेवा करू शकतात. मग आपल्याला संध्याकाळी देवाजवळ बसायचं आहे. तिन्ही संध्येची वेळेस दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपल्याला देवाला अगरबत्ती ओवाळायची आहे आणि त्यानंतर एक चटई घ्यायची आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे, तेलाचा लावा, तुपाचा लावा. त्यानंतर एक पितळाची प्लेट घ्यायची आहे आणि त्यानंतर एक पितळाचा ग्लास घ्यायचा आहे. शक्यतो तुमच्याकडे पितळाचा, तांब्याचा ग्लास नसेल तर तुम्ही स्टीलचा ग्लास घेऊ शकतात. त्यानंतर आता मला एक मी व्हिडिओ केला होता, त्यात कमेंट्स आली होती, तीन दिवस ते पाणी तसंच ठेवायचं का? नाही, आपल्याला दररोज जो तारक मंत्राचा अनुष्ठान आहे, तीर्थ तयार करायचं आहे, तर आपल्याला रोज पाणी बदलायचं आहे. मग आपल्याला पाणी बदलायचं म्हणजे आपण जेव्हा अनुष्ठानाला बसणार आहोत त्यावेळेस अगदी तुम्ही ही सेवा पतीसाठी करत आहात, मुलासाठी करत आहात किंवा कुटुंबासाठी करत आहात, ज्याच्यासाठी ती सेवा करत असाल तसं तुम्हाला जे तीर्थ आहे किंवा पाणी आहे ते तुमच्या ग्लासमध्ये घ्यायचं आहे. त्यासोबत पितळाचा ग्लास नसेल स्टीलचा घ्या, तांब्याचा नसेल घ्या, जोही असेल, फक्त काचाचा आणि प्लास्टिकचा ग्लास घेऊ नका. त्यानंतर आपल्याला जी पितळाची आपण प्लेट घेतली होती किंवा ताम्हण घेतलं होतं, तांब्याचं, पितळाचं, त्यामध्ये तो ग्लास ठेवायचा आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या देवघरामध्ये आपल्या देवघराच्या समोर बसायचं आहे. तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तुम्ही तिथं बसू शकता, नसेल तर तुम्ही देवघराच्या जवळ देखील बसू शकता. तुम्हाला देवघराच्या जवळ बसायचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला तुमचा उजवा हात त्या ग्लासवर ठेवायचा आहे आणि ग्लासवर ठेवल्यानंतर तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे तारक मंत्र आपल्याला अकरा वेळेस म्हणायचं आहे. अकरा वेळेस तारक मंत्र म्हणताना चुकूनही कोणाशी बोलू नका. फोन असेल तर तो फोन नंतर घ्या, तुम्ही कॉल बॅक करू शकतात, पण एमर्जन्सी असेल तर उचलू शकतात.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तारक मंत्र म्हणताना अगदी म्हणू नका निशंक होई रे मनाता असं चुकूनही म्हणू नका. अगदी सावकाश लयबद्ध आवाजात म्हणा, मोठ्या आवाजात म्हणू नका. तुमचा तुम्हाला आवाज आला भरपूर झाला, बाकीच्यांना आवाज नाही गेला काही फरक नाही. त्यामुळे तुम्हाला तीन दिवस न चुकता हे तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. तारक मंत्र म्हणताना हलू नका, डुलू नका, शक्यतो कुणाशी बोलू नका, मोठ्याने आवाज करू नका. तारक मंत्र म्हणताना तीन दिवस जे व्रत आहे कुणाचाही मोठ्यांचा अपमान करू नका, कुणालाही घरामध्ये आरडाओरडा करू नका, कुणालाही जे वाईट शब्द आहे ते वापरून जे वाप वापर करू नका. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तारक मंत्राचं ती तीर्थ आहे ते तयार केलं. मग आता तारक मंत्राचं तीर्थ आपण अकरा वेळेस जे तारक मंत्र आहे तो म्हटला, मग त्या आपण ज्या ग्लासवर हात ठेवला तर तो ग्लासवरचा हात काढायचा आहे आणि आपण जी अगरबत्ती लावली होती त्या अगरबत्तीमध्ये थोडीशी विभूती घ्यायची आहे आणि ती पाण्यात टाकायची आहे, अगदी थोडी घ्यायची आहे. आणि त्यानंतर जास्त का घ्यायची नाही, कारण आजकाल माझा बाजारामध्ये केमिकल असणाऱ्या जास्त अगरबत्ती येतात, मग त्यामुळे आपल्या घशाला काही प्रॉब्लेम होऊ शकतो, स्किन ॲलर्जी होऊ शकते. त्यामुळे अगदी चिमूटभर जी रक्षा आहे ती टाकायची आहे. आणि जर जास्त रक्षा तयार झाली असेल तर एखाद्या डब्बीत टाका. तुम्ही बाहेर जाणार असेल त्यावेळेस तुम्ही ती रोज तुमच्या कपाळी लावा, पतीला लावा, मुलाला लावा, याने सुद्धा आपले अडलेले काम, अनेक नोकरीचे प्रश्न हे सुद्धा सुटत असतात, मुलाचं पतीचं संरक्षण होत असतं. मग त्यामुळं शक्यतो तुम्ही ही सुद्धा गोष्ट तुम्हाला करायची आहे. त्यानंतर आता जे तीर्थ आहे, पती घेत नाही, मुलगा ऐकत नाही, मुलगी ऐकत नाही, त्यांना वाटतं की मी काहीतरी करत आहे, किंवा पतीला बाहेरचं काही व्यसन लागलं आहे, काही बाईचा नांद असेल, काहीही असेल तर तुम्ही दुधात द्या, चहात द्या, कॉफीत द्या, शिरा तयार करा, शिऱ्यामध्ये द्या. आता ती तुमच्या युक्तीनं तुम्हाला तुमचा पती माहिती आहे की तुम्हाला त्याच्यात त्याला कशात तुम्हाला शक येणार नाही, तुम्ही त्यात टाकून त्याला ते तीर्थ द्यायचं आहे आणि तीर्थ वाया जाणार नाही याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. मग एका व्यक्तीला देणार असाल तर थोडं बनवा, सगळ्याला देणार असाल तर थोडं थोडं द्या, पण शक्यतो जे सगळ्यात जास्त महत्त्व तुम्हाला ज्या गोष्टीला असेल त्यासाठीच तुम्ही ही तीन दिवसीय सेवा करा. आणि त्यानंतर अगदी कोणत्याही गुरुवारी तुम्ही मुलीसाठी, मुलासाठी, पतीसाठी जेही सध्या महत्त्वाचं असेल त्या व्यक्तीसाठी करा आणि त्यातून लवकरात लवकर तुमची सुटका होईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधी सांगितलं पर अन्न आपल्याला खायचं नाही, मांसाहार मद्यपान करायचं नाही, तामसी अन्न आपल्याला चुकूनही खायचं नाही, अगदी कांदा लसूण फक्त तीन दिवस. आणि तसाही श्रावण महिना चालू आहे, मग श्रावण महिन्यामध्ये अनेक घरांमध्ये कांदे आणि लसूण वर्ज्य असतात, वांगे वर्ज्य असतात, मग त्यामुळे आपल्याला ह्या त्या कांदे लसूण आणि वांगे जे आहे ते वर्ज्य करायचं आहे. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी श्रद्धेने मनोभावे आपल्या तीन दिवसीय तारक मंत्राचं श्रावणामध्ये अनुष्ठान करायचं आहे. असं केल्याने आपल्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद राहतो. पण या श्रावण महिन्यामध्ये आपण काही ना काही सेवा करत आहोत. जे भोलेशंकर आहे यांचा सुद्धा आपल्यावर अखंड वरदहस्त राहतो आणि आपली कोणती इच्छा असू द्या ती इच्छा शंभर टक्के पूर्ण होत असते. तारक मंत्राचा अनेकांना अनेकांना असा अनुभव आला आहे, मला सुद्धा आला आहे. यासोबत आपण अगदी श्रद्धेने मनोभावे जर ही सेवा केली तर कोणतीही इच्छा असू द्या ती शंभर टक्के पूर्ण होती. अशी अनेकांची धारणा आहे की जेव्हा तुम्ही तारक मंत्राचं अगदी श्रद्धेने मनोभावे जे अनुष्ठान आहे ते करतात तर श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात तुम्हाला दर्शन देतात आणि जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा स्वामी समर्थ महाराज तुम्हाला देत असतात. मग त्यामुळं तुम्हाला न चुकता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या करायच्या आहेत. जे नियम सांगितले अगदी साधे सोपे नियम आहेत आणि सेवा सुद्धा अगदी साधी आहे. अगदी श्रद्धेने मनोभावे करायची आहे. तुमची कोणती इच्छा असू द्या ती शंभर टक्के पूर्ण होणार आहे. बघा, अतिशय साधी आणि सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.